नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती उदगीर, जिल्हा लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल.
पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार चारशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार शंभर रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जास्तीत दर आहे नऊ हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार सहाशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार एकशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती चांदूर बाजार या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्व जात आहे लाल तूर.